उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी काल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. यावेळेस मोदींना शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. तसंच मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय सैन्यदलाने ऑपरेशन सिंदूर आणि आता ऑपरेशन महादेव यशस्वी करून पहलगाम हल्ल्याला जबाबदार असलेल्या दहशतवाद्यांना कंठस्नान घातल्याबद्दल त्यांनी शिवशंकराची प्रतिमा भेट म्हणून दिली. यावेळेस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात केंद्र आणि राज्य शासनाशी संबंधित अनेक महत्त्वाच्या विषयांवर चर्चा झाली. तसंच शिवसेना भाजप युती ही NDA अस्तित्वात येण्यापूर्वीची असून आता या युतीला 25 वर्ष पूर्ण झाले आहेत. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीमध्ये शिवसेना NDA उमेदवाराला बिनशर्त पाठिंबा देईल, असं देखील यावेळेस उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधानांना आश्वासन दिलं. यावेळेस खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, त्यांच्या पत्नी लता शिंदे, सून सौ वृषाली शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे देखील उपस्थित होते.